श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी फलटणचा महावितरण विभाग सज्ज झाला असून पालखी मार्गावरील व इतर शहरातील वीज वितरणाची आवश्यक कामे पूर्ण झाली आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने कर्मचाऱ्यांची फौज तैनात केली असल्याची माहिती फलटण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप ग्रामोपाध्याय यांनी दिली आहे. उत्तर कोरेगावमध्ये खरीपातील घेवडा पीक पावसाच्या प्रतीक्षेत, पाऊस पडत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त. हवामान विभागाचा सातारा जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा. मुसळधार पावसाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांना प्रशासनातर्फे देण्यात आला इशारा. नदी नाल्यावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नका. पर्यटन स्थळे, धबधबे, धरण परिसर, घाटमाथा आदी ठिकाणी सुरक्षिततेच्या कारणास्तव जाऊ नये. पाऊस पडत असताना विजा चमकत असल्यास झाडाखाली आश्रय आणि मोबाईलचा वापर टाळावा. प्रवास करताना घाट रस्त्यात विनाकारण थांबू नये. अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अफवाही पसरवू नये, असे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. रक्षक प्रतिष्ठान हे जिल्ह्यातील गावोगावी, वाड्यावस्त्यावर पोचले आहे. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या या प्रतिष्ठानने नवा मोड घेतला असून या प्रतिष्ठानने आता तरुणाईच्या करिअरला दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण काम हाती घेतले असल्याची माहिती रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशील मोजर यांनी दिली. सातारा जिल्ह्यातील ऊसतोड कामगार ज्या ठिकाणी वास्तव्यास असतील व जे सतत मागील 3 वर्षापासून ऊसतोड कामगार म्हणून काम करत असतील, त्यांना साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक व गटविकास अधिकारी यांच्या समन्वयाने सर्वे करून ग्रामसेवक यांच्यामार्फत ओळखपत्र देण्यात येत आहेत. तरी ऊसतोड कामगारांनी जेथे वास्तव्यास असलेल्या ग्रामसेवकाशी संपर्क साधून ओळखपत्र काढून घ्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली गावास मोठा धार्मिक संस्कृतीचा वारसा आहे. या गावात जागृत शिवमंदिर तसेच परमहंस यशवंत बाबा आश्रम ही दोन पवित्र देवालये आहेत. याच पंक्तीत आता नूतन गणेश मंदिराचा समावेश झाल्याने गावाच्या वैभवात भर पडली आहे, असे प्रतिपादन वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी केले.
राज्यातील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिला असून आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा असे आवाहनही करण्यात आले आहे. आमदार धोंडीराम वाघमारेंच्या विचारांचा आमदार माण तालुक्याला हवा, खासदार शरद पवार यांचे प्रतिपादन. दाट धुके अन वर्षा पर्यटनाची पर्यटकांना भुरळ. मिनी काश्मीर महाबळेश्वरात हंगामातील 50 इंच पावसाची नोंद. माऊलींच्या जयघोषात रंगले वारीतील पहिले उभे रिंगण. चांदोबाचा लिंब येथे पार पडला पहिला सोहळा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे फलटण तालुक्यामध्ये कापडगाव येथील सरहद्दीच्या ओढ्यावर आमदार दीपक चव्हाण व श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. माऊलींचा पालखी सोहळा फलटण तालुक्यातील तरडगावमध्ये विसावला. पावसामुळे तळावर वारकऱ्यांची तारांबळ. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पाऊस सुरू असून महाबळेश्वरला 51 मिलीमीटर, कोयनानगर येथे 73 तर नवजा येथे 112 मिलीमीटर पावसाची नोंद. या पावसाळी हंगामात कोयनानगर व नवजाने 1500 मिलीमीटर पावसाचा टप्पा पार केला. सोमवारी सकाळपर्यंत कोयना धरणात 30.84 TMC पाणीसाठा झाला होता. सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा. पावसाळी पर्यटनासाठी जाऊ नका, हवामान तज्ज्ञांचे आवाहन. अन्यायकारकपणे टोल वसुली बंद करा, कराड तालुक्यातील उंब्रजसह परिसरातील नागरिकांचे तासवडे टोलनाक्यावर आंदोलन. सातारा कास मार्गावर कुजलेला पालापाचोळा ठरतोय जीवघेणा. पावसाळ्यात दुचाकी घसरून होत आहेत अपघात. नुकत्याच झालेल्या सातारा लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रथमच राष्ट्रवादीच्या उमेदवारावर मात करत कमळ फुलवले. त्यांच्या या विजयात कराड व पाटणची भूमिका महत्त्वाची ठरली असली तरी आपल्या हाती धुपाटणे आले असल्याची भावना येथील मतदारांच्या मनात आहे. त्यामुळे राज्यसभेच्या रिक्त झालेल्या जागेवर कराड पाटणच्या एखाद्या नेत्याला संधी मिळावी असा सूर आता या तीन मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांकडून व्यक्त होऊ लागला आहे. सातारा शहरातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी. कास धरण झाले ओव्हरफ्लो. लोणावळ्याच्या भुशी डॅमचा येत आहे फील.
माजी आमदार चिमणराव कदम यांचे चिरंजीव सह्याद्री चिमणराव कदम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची सर्वत्र चर्चा. सह्याद्री कदम काय निर्णय घेणार याकडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष. महाबळेश्वरला पाणीपुरवठा करणारा वेण्णा लेक तलाव पूर्ण क्षमतेने भरला, सांडव्यावरून वाहू लागले पाणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महाबळेश्वर तालुक्यातील महिलांनी तहसीलदार कार्यालयात गर्दी न करता अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधावा, असे आवाहन महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी 21 ते 65 वयोगटातील महिलांना केले आहे. महाबळेश्वर तालुक्यात पावसाची संततधार सुरू असल्याने महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली. दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. पाटण तालुक्यातील वाटोळे येथे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. या केंद्राच्या इमारत बांधकामासाठी 93 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती मंत्री शंभूराज देसाईंनी दिली. कोरेगाव तालुक्यातील 108 विद्यार्थ्यांनी इयत्ता पाचवी ते आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादित करीत यशाचे शतक पूर्ण केले.